Shree Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये धनत्रयोदशी कधी आहे, त्यामध्ये आपण कोणत्या वस्तू खरेदी केल्या पाहिजेत आणि या वस्तू खरेदी केल्यानंतर आपल्याला विशेष काय फायदा होतो याची माहिती पाहणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शास्त्रांनुसार अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशीचा पवित्र सण साजरा केला जातो. दिवाळीच्या महापर्वाची सुरुवात याच दिवसापासून होते. या दिवशी खरेदीला विशेष असे महत्त्व आहे, कारण या दिवशी भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते. त्यामुळे धनत्रयोदशीला लक्ष्मी आणि कुबेर या दोघांची कृपा मिळवण्यासाठी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. यानंतर आपण पाहूयात की धनत्रयोदशी 2025 कधी आहे. पंचांगानुसार 2025मध्ये त्रयोदशी तिथीची सुरुवात 18 ऑक्टोबर शनिवार रोजी दुपारी 12:18 होईल आणि समाप्ती 19 ऑक्टोबर रविवारी रोजी दुपारी 1:51 होईल. हिंदू धर्मात उद्या तिथी महत्त्वाची मानली जाते. यानंतर सोने आणि चांदी या वस्तू खरेदी करणे शुभ आहे की नाही ते पाहूया. जर तुम्ही सोनं किंवा चांदी खरेदी करू शकत नसाल तर निराश होऊ नका. ज्योतिष आणि धार्मिक मान्यतेनुसार खालील वस्तू खरेदी करणे देखील घरात सुखसमृद्धी आणते. चला तर मग पाहूयात कोणत्या वस्तू आपण खरेदी केल्या पाहिजेत. भांडी. पितळ. पितळ हा भगवान धन्वंतरी यांना प्रिय असलेला धातू मानला जातो. या दिवशी पितळेची भांडी खरेदी केल्याने घरात आरोग्य, सौभाग्य आणि 13 पटीने धनलाभ होतो अशी मान्यता आहे. तांब किंवा कांस्य या धातूंची भांडी खरेदी केल्याने देखील खूप शुभ मानली जाते. यानंतर झाडू. झाडू हे लक्ष्मी देवीचे प्रतीक मानले जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी नवीन झाडू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. झाडू खरेदी केल्यामुळे घरातून दारिद्र्य दूर होते आणि सुख समृद्धीचा वास येतो.
हा झाडू घरात आणल्यावर वापरण्यापूर्वी त्याची पूजा अवश्य करा. यानंतर धन्याचे बी म्हणजेच धने. धनत्रयोदशीच्या दिवशी धने खरेदी करून ते लक्ष्मी देवीला अर्पण करणे देखील शुभ मानले जाते. धने हे धनाचे प्रतीक मानले जाते. पूजेनंतर हे बी आपल्या तिजोरीमध्ये ठेवावे असेही मानले जाते. लक्ष्मी गणेश मूर्ती. दिवाळीच्या पूजेसाठी लक्ष्मी आणि गणेशाची नवीन मूर्ती धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. या मूर्ती घरी आणून दिवाळीच्या दिवशी विधिवत पूजा केल्यास धन वैभव प्राप्त होते. यानंतर श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र. जर सोनं चांदी खरेदी करणे आवश्यक नसेल तर श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. तांबे, पितळ, सोने किंवा चांदी यापैकी आपल्याला शक्य असेल त्या धातूचे श्रीयंत्र खरेदी करून त्यांची पूजा करू शकतात. धनत्रयोदशी श्रीयंत्राचे पूजन करून ते घरातील तिजोरीमध्ये ठेवले जाते. हे यंत्र तिजोरीत स्थापित केल्यास धन आणि समृद्धीची देवता कुबेर यांची कृपा राहते. त्यानंतर गोमती चक्र आणि कवडी. गोमती चक्र पवित्र मानले जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी 11 गोमती चक्रे खरेदी करून लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवल्यास आर्थिक स्थिती मजबूत होते. पिवळी कवडी ही लक्ष्मीची जोडलेली असते. हे खरेदी करून हळद लावून दिवाळीच्या रात्री पूजेनंतर तिजोरीत ठेवल्यास घरात धनाचा प्रवाह टिकून राहतो. खरेदी करताना या गोष्टी तुम्ही नक्की टाळा. काळ्या रंगाच्या वस्तू. धनत्रयोदशी काळ्या रंगाची कोणतीही वस्तू किंवा वस्त्र खरेदी करणे अशुभ मानले जाते, ते तुम्ही टाळावे. आज आपण या व्हिडिओमध्ये धनत्रयोदशी दिवशी आपण काय खरेदी केली पाहिजे, कोणता मुहूर्त आहे, धनत्रयोदशी तारीख काय आहे, या दिवशी कोणत्या रंगाच्या वस्तू टाळाव्यात, कोणत्या रंगाच्या वस्तू घ्याव्यात याची माहिती मी दिलेली आहे. तसेच सामान्य माणसांना सोनं चांदी खरेदी करणं जरी कठीण असलं तरी सोप्या आणि साध्या वस्तू घेतल्यानंतरसुद्धा लक्ष्मी आणि कुबेर यांची नक्कीच प्रसन्नता होती. ही माहिती आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.